नमस्कार भावांनो, या महिन्यात होणारं सर्वात मोठं आणि चर्चेतील मैदान म्हणजे प्रथम पारितोषिक स्विफ्ट गाडी असलेलं सवाई केसरी 2026. खरं तर भावांनो, हे मैदान 18 जानेवारी रोजी होणार होतं, पण आता अधिकृतपणे तारीख बदलण्यात आलेली आहे. तर भावांनो, शुक्रवार दिनांक 23 जानेवारी 2026 रोजी सवाई केसरी 2026 हे भव्य मैदान पार पडणार आहे. पुन्हा एकदा लक्षात ठेवा भावांनो, 18 जानेवारी रद्द करण्यात आला आहे आणि 23 जानेवारी 2026 रोजीच हे मैदान होणार आहे. या मैदानाचं सर्वात मोठं आकर्षण म्हणजे काय, तर भावांनो, खूप दिवसांनंतर आपल्याला एकदम ओपनचं मैदान बघायला मिळणार आहे. सध्या ट्रेंड असा आहे की एकाच दिवशी एक बैल, एकच फेरी अशा पद्धतीने मैदानं होत आहेत. म्हणून मोठ्या मैदानांमध्ये ओपनचं रन बघायला मिळत नाही. पण भावांनो, या स्विफ्ट गाडीच्या मैदानात पूर्ण ओपनचं मैदान असणार आहे. म्हणून टॉप टॉप पैरे, जोरदार टक्कर आणि प्रेक्षकांना पूर्ण मजा येणार आहे. कारण हे प्रथम पारितोषिक स्विफ्ट गाडीचं मैदान असल्यामुळे या मैदानाकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. पारितोषिके पुढीलप्रमाणे: प्रथम पारितोषिक स्विफ्ट गाडी, द्वितीय पारितोषिक ट्रॅक्टर, तृतीय पारितोषिक बुलेट, चतुर्थ युनिकॉर्न, पंचम, षष्ठ, सप्तम, अष्टम बाईक्स. म्हणून भावांनो, या मैदानाबद्दल सर्वांनाच खूप उत्सुकता लागलेली आहे. आता फक्त वाट पाहूया 23 जानेवारी 2026ची. फायर! 18 जानेवारी कॅन्सल, 23 जानेवारी तारीख फायनल. तरी सर्व बैलगाडा मालकांनी आणि शर्यतप्रेमींनी ही तारीख नोंद घ्यावी. धन्यवाद. जय शिवराय.